पाणी आता द्यायचं की नाही आम्हाला?
पाणी जर कसं आहे बघा, आता पाणी जर दिलं तुम्ही तर बोंडसड जास्त येते. आता जसं या ऑक्टोबर चालू आहे, नोव्हेंबर चालू आहे ना, आता जर तुम्हाला फरतर घ्यायची असेल तर जानेवारीमध्ये पाणी द्या. आता तुमचे जर पाणी नाही दिले तर खालून पानं खराब होतील, पानझड होईल, काय होऊ द्या सगळं. याच्यामध्ये 2-3 वेसण्या करा, नंतर फरतर घ्या. पहिले कसं व्हायचं, कापूस कंटिन्यू चालायचा, म्हणजे कापूस लागणं, वाहणं, फुटणं हे तिन्ही प्रक्रिया चालायच्या. पण आता काय व्हायला, पाणी दिलं का बोंडसड येते, ज्याला तुम्ही बोंडाळी म्हणता, म्हणजे बोंड सडते, नंतर त्यामध्ये आळी येते बॅक्टेरियाची. आता बघा याच्यामध्ये आपण हे आपलं बोंडसड वेगळ्या प्रकारचे आहे. आता बघा खालून याच्यामध्ये एक वेसणी झाली. आता हे जे बोंडसड आहे हे वेगळं आहे समजा, हे जे बोंडसडलं का हे वेगळं आहे.
हे पाण्यानं झालं.
हे पाण्यामुळे, गरमीमुळे. आपल्या पद्धतीमध्ये कसं आहे तरी हे काका आता हे भाऊ उभे आहे ते 7 फूट आहे आणि हे 5 फूट आहे. 7 आणि 5 12, म्हणजे याच्यावर 6 स्क्वेअर फूट एक लाईन आली. लावताना 1 फूट लावल्यानंतर वान नरगा आणि उभट झाडं काढायची. आता याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये जर समजा आता तुम्ही 3 बाय लावता, 3 बाय 1 लावता, 4 बाय 1 लावता, त्याच्यामध्ये पहिलेच तुम्हाला सरासरी बोंडला 30ची आणि 40ची सरासरी येते. त्याच्यात हे रोग येते बोंडसडीचा, यावर्षी खूप आला. हे एक रोग आहे. आणि महत्वाचं आहे का याच्यामध्ये बघा आता चांगले जे बोंड आहे आपल्याला चांगलं दिसते बोंड, याच्यामध्ये सुरुवात झाली आता. तर याच्यामध्ये जर 100 जर बोंड एका झाडाला लागले तर याच्यामधले कमीत कमी 70-80 फुट तर 30 खराब निघते. तर याच्यामध्ये सुरुवातीला काय होते, कथे कलर डाग पडते, तो काळा पडतो, नंतर.